तर हा आहे असा मार्केटचा नजारा. आणि नारळ आहेत ना दिसत नाही, कारण पूर्ण जे दुकानदार आहेत ना ते आपली रिक्षा घेऊन आलेले आहेत नारळ खरेदी करण्यासाठी. त्याच्यामुळे नारळांचा market त्या साईडला आहे. इकडे तुम्ही बघू शकता नजारा. आणि हा बघा, इकडे जर तुम्ही बघितलं ना पूर्ण टेम्पो भरून आलाय नारळाने. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. नारळांचा market जो आहे ना, हा मी दोन व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत. एक उन्हाळी एक अपलोड केली होती, त्याच्यानंतर मग पावसाळ्याची सुद्धा अपलोड केली होती. तरी सुद्धा कॉमेंट्स यायला लागल्या की सध्या नारळाचा भाव काय आहे. तर आता हिवाळ्याला सुरुवात होत आहे, हिवाळा काही दिवसांमध्ये सुरुवात होणार आहे. तर त्या हिवाळी मधील हे काही जे मार्केटचे जे भाव आहेत ना नारळांचे, हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला इथला जर लोकेशन, बऱ्याचशा कॉमेंट्स येत असतात की लोकेशन सांगा, लोकेशन सांगा. मी शेवटी लोकेशन सुद्धा सांगणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅपची लिंक सुद्धा मी देणार आहे. तर चला मार्केटला सुरुवात करूया. आणि बघा, सुरुवात होण्याच्या आधीच तुम्हाला नजारा दाखवतो. बघा, रिक्षा ना पूर्ण टॉप ऑफ भरले नारळाने. हे बघा, पूर्ण टॉप ऑफ फुल भरले, पूर्ण बॅक साईड पूर्ण फुल भरले. आणि इकडे चालले तयारी. मी बघा पूर्ण तयारी चालले, अशा पिशव्या बांधायची पण तयारी चालले. त्या साईडला पण चालले ती म्हणजे खरेदी विक्री, आणि ह्या साईडला पण चालले खरेदी. ढीक बघा, ढीक तुम्ही नारळांचा जर ढीक बघितलं तर. अण्णा, टुडे रेट?
33.
33.
बड़ा वाला.
बड़ा वाला और स्मॉल वाला?
27.
27. बड़ा वाला सबसे कौन सा है?
ये वाला, बड़ा वाला.
ये वाला बड़ा.
हाँ.
30?
33.
33. 33 रुपये. बघा, जर हा जर नारळ घेतला ना, सर्वात मोठा नारळ म्हणजे हातात बसत नाही, 33 रुपये. और 27 रुपीज. हा, ये वाला. हा, ये बघा, इकडे जर बघितलं ना, बोऱ्या त्यांनी भरून ठेवल्यात. 27 रुपये हा नारळ, 27 रुपये. तरी मागच्या पेक्षा ना नारळ नारळ जास्त बघायला भेटतात आपल्याला मार्केटमध्ये, पण रेट खूप बघायला मिळते. कारण मागच्या वेळी 15 रुपये होता रेट छोट्या नारळांचा, पण आता थोडासा भाव वाढल्यासारखा वाटतोय. तर बघा, हा नजारा आहे. आणि इकडे बघा, हा चाललाय त्यांचा जसा की कारखानाच आहे.
34, 32, 28.
मिनिमम कितना कलेक्ट?
22.
Minimum collect 50.
50 కాయ.
50.
50 కాయ 1560.
అరవై. अच्छा, म्हणजे कमीत कमी 50 घ्यावं लागतील. तेव्हा बघा, ही बोरी आहे ना, ही 50ची बोरी आहे, तेव्हा तोच आपल्याला रेट बघायला मिळेल. तुम्हाला दाखवतो आता इकडचा नजारा. इकडे बघितला ना तर हे बघा, तुटलेलं नारळ आहे. हे तुटलेलं नारळ जर आपण घेतले ना तर 15 रुपये. हा पूर्ण तुटलेला नारळ आहे. कुठलाही घ्या तुम्ही 15 रुपयाला. हे स्मॉल छोटे छोटे नारळ आहेत हे, यांचा भाव 15 रुपये. मागच्या वेळी तुटलेला नारळांचा भाव कमी होता. आणि इकडे तुम्ही बघितला ना तर बघा कसं चाललंय, काउंटिंग चाललंय हे. हे बघा, या साईडला नारळांचे चाललंय काउंटिंग. टोटल कितना? टोटल?
हा, 30 रुपीज. हा बघा, आता त्यांनी बार्गेनिंग केली असेल, त्याच्यामुळं 33 रुपयाचा नारळ 30 रुपयाला तो घेऊन चाललाय. आणि बघा, इकडं चाललाय हा. आणि हा नजारा बघा तुम्ही, पूर्ण जसा की डोंगरच्या डोंगरच रचलाय, पूर्ण ढीगच्या ढीगच. जर ढीगमध्ये जर बघितलं ना, बरेचसे मोठे मोठे नारळ. हा या नारळाची साईज बघा. हा जर असा नारळ जर 33 रुपयाला घेतला आणि मार्केटमध्ये 50ला जरी विकला ना, तर काहीच फरक नाही, कोणी हसतच गेलं. असं नारळ आहे, नारळांची साईज. तर हा बघा, हा सुद्धा ढीग लागलाय ना, एक, दोन, इकडं तीन. त्याच्यानंतर मालक जे तिकडे सर्व मॅनेजमेंट करतात. सेवन मेंबर्स, हा सात मेंबर इस पे. बघा, याच्यावर फक्त सात मेंबर्स आहेत पूर्ण द्यायला घेण्यासाठी. तर बघा, इकडे चालले काउंटिंग, तिकडे पण चालले काउंटिंग. इथं काउंटिंग करतात आणि जे बारीक बारीक पाहिजे असेल तर आपल्याला बारीक बारीक ते काढून देणार आणि जर का मोठं पाहिजे असतील तर मोठं काढून देतात. मोठं मग साईडला करतात. हे सर्व मोठं साईडला करते आणि जो घेणारा जो आहे ना दुकानदार, तो बारीक घेते. त्याच्यामुळे बारीक आहेत त्याच्यात नारळ. तर हे बघा, हे असा नारळ ते छाटतंय, हे बारीक टाकतंय ह्याच्यामध्ये आणि जे मीडियम साईजचा घ्यायचा आहे दुकानदारला, ते मीडियम साईजचं त्याला देत आहे. तर हा असा असलेला नजारा. त्याच्यामध्ये हे आहे दुकानदार. मी पेरू?
Nagesh.
Nagesh, today rate high या लो?
High, high.
High rate, 35 पर लॉट ऑफ है ना? ज्यादा माल आया.
ज्यादा माल.
हाँ, 35 रुपीज. बैक टाइम में कम था, है ना? 25 रुपीज.
वो 6 मंथ बिफोर.
6 मंथ. अभी अप होगा या डाउन होगा?
अप हो गया.
अभी नेक्स्ट मंथ अप या डाउन?
नेक्स्ट मंथ.
हाँ.
Same rate.
Same rate रहेगा. कितना?
35.
2 मंथ, 3 मंथ?
हाँ, सेम.
हा, तर 2-3 महिने सेम रेट राहणार आहे. तर बरेच जण मला कॉमेंट सुद्धा करतात की दादा, त्यांचा नंबर द्या, नंबर द्या, आम्ही सुद्धा नारळ मागवू. पण इकडनं जर आपण नारळ मागवलं मुंबई साईडला, रेट तेवढाच येणार आहे किंवा कदाचित जास्त सुद्धा, की एक्सपोर्टचा जास्त खर्च होणार आहे. त्याच्यामुळं नारळचा तुम्ही भाव बघा, एक्सपोर्ट करण्याचा विचारच करू नका. तर बघा, हा जो अण्णा आहे ना, मागच्या वेळी पण चांगला सपोर्ट करतो, म्हणजे आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी तो नॉलेज देतं. तर आता जो भाव आहे जास्त आहे नारळांचा, पण आता बघा, हे सर्व बोरी वगैरे त्यांनी भरलेले आहेत आणि सर्व इकडे एक तुम्ही बघितलं असेल, रिक्षा भरलेली आहे टॉप ऑफ आणि इकडे सुद्धा रिक्षा आहे ना अण्णांनी भरलेली आहे. आणि खास म्हणजे ना, या साईडला नवरात्र असताना खूप उपवास असतो यांचा. उपवास ना अण्णा, उपवास? हा, उपवास असला ना तर इकडं असा ड्रेस घालतात आणि खास म्हणजे चप्पल नाही घालत पायामध्ये. आता जोपर्यंत नवरात्र संपणार नाही ना, तोपर्यंत ही लोक चप्पल घालणार नाही. आणि बरेच त्यांचा उपवास आहे ना, कडक उपवास असतं. घरात वगैरे जात नाही, बाहेरच झोपतात आणि पाणी वगैरे बाहेर, म्हणजे सर्व काय ज्या गोष्टी बाहेरच्याच वापरतात. कुठल्या दुसऱ्याने जर हात लावला तर ते वापरत नाही त्या गोष्टी. खास करून जर मी त्याला हात लावला ना, तर तो पहिला आंघोळ करून येईल. तर खूप कडक उपवास असतो यांचा. तर हा बघा, हा असा पूर्ण चालेल इकडं खरेदी विक्री. तर आता हा दुकान आपला झाला एक्सप्लोर करून, आपण चाललोय पुढं या साईडला. तर ह्या साईडचा जर नजारा बघितला इकडं, तर तुम्हाला दाखवतो, ढीगच्या ढीगच लागलेत नारळांचे. इकडे पण ढीगच्या ढीगच ना आहेत नारळांचे. आता हे जे नारळ आहेत ना, पूर्ण तुटलेले नारळ आहेत. ते बघा, हे फुटलेले नारळ आहे. ह्यांचा रेट आहे ना कमी होत. आणि जर हे जर नारळ जर घेऊन जर सुकवले तर अतिउत्तम, म्हणजे भारी. तर ह्या नारळ, तुटलेल्या नारळांचा पण काम येऊ शकतो. बरेच तिकडे हॉटेल आहेत ना, तुटलेले नारळ घेऊन जातात. हा बघा, हा असा नारळ आहे. हा छोटा नारळ, त्याच्यापेक्षा छोटा नारळ आणि हा मोठा नारळ. त्याच्यामध्ये हा ये मी पेरू बालाजी, हा बालाजी <laughs> बालाजी. बघा या साईडला, तर या साईडला बघा असे उपवास, उपवास आहे. हा, उपवास, हा उपवास, त्याला समजत नाही तेलुगू. आणि बघा, हे असं पूर्ण असा ड्रेस घालतात, लाल ड्रेस, आणि त्याच्यामध्ये चप्पल घालत नाही. अण्णा, उपवास ना? हा, उपवास. तर how many days? How many days?
11 days.
11 days, 11 days food.
Morning tiffin. After lunch, evening tiffin.
हा, नो चप्पल, चप्पल नाही, 24 आवर्स. हा, तर बघा, आणि असा ड्रेस घालतात. तर तुम्ही जर या साईडला आलात ना नवरात्रामध्ये, तर नवरात्रामध्ये हा उपवास असतोच असतो. बऱ्याच जेंट्स जणांचा उपवास असतो. आणि तुम्ही बघितलं असेल पुष्पा, पुष्पामध्ये जे लिंबू वगैरे घालून जो डान्स करतो ना, तर इकडं जर तुम्ही आलात ना मूर्तीला, तर मूर्तीला लिंबू तुम्हाला दिसतील. तर पुष्पामध्ये जो घेतलेला जो कन्सेप्ट आहे ना, तो इथूनच घेतलेला आहे आणि तो एकदम बरोबर आहे. आपण म्हणजे तो कन्सेप्ट त्यांनी कुठला तयार केलेला नाही आहे. प्रत्येक मूर्तीमध्ये जे बघायला मिळतात ना लिंबू गळ्यामध्ये, ते इकडं तुम्हाला बघायला मिळते नवरात्रीमध्ये. तर हा असा म्हणजे त्यांच्या अंगात सध्या देवी आहे असं ते दर्शवतात. तर हा एक नॉलेज तुम्हाला मी सांगितला. इकडे बघा नारियलचा market. टुडे अण्णा rate, rate, rate today. अरे rate today, rate
Rate 32.
32 highest आणि लो?
High. बड़ा वाला 32. Low 25 rupees.
25, but 26.
25, 26.
But today market rate high या high? और next time 1 month, 2 month और बढ़ेगा या कम?
1 month, 2 months, 4 months, 5 months, 22, 25 rate.
अच्छा, लो हो जाएगा. हा, आता हे सांगते लो होणार. आता ये नारियल. हाँ, अमलापुरम, टुनी और राजमुंद्री. हाँ, कितना किलोमीटर है यहाँ से?
200, 300.
200, 300. हा, तर बघा, राजामुंड्री जर बोलला ना, तर राजामुंड्रीचा नारळ एकदम फेमस आहे आणि राजामुंड्रीचा नारळ इथे येतो, कारण राजामुंड्री बोललं तर इथून 100 ते 150 किलोमीटर राजामुंड्री आहे आणि राजामुंड्रीचं बरेच नारळ घ्यायला जातात बरेच जण. इकडचं शॉपवाले बरेच जण बोलतात मला ना, राजामुंड्रीचा नारळ चांगला. तर इकडे बघा चालले ती म्हणजे काउंटिंग, शॉर्टिंग चालले इकडे, शॉर्टिंग.
इकडे छोटा नारळ टाकतोय तो आणि इकडे तुम्ही नारळ बघत असाल तर मोठा, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा नारळ या साईडला करतोय तो. तर बघा, सर्व मिक्स नारळ येतात, जेव्हा पण येतात ना ते मिक्स नारळ येतात. तर बघा, चालले शॉर्टिंग आणि इकडे चालले ते म्हणजे विक्री चालू आहे इकडे. बघा, हा नारळ विक्री चालू आहे आणि तुटलेला नारळ आहे. आणि जर डॅमेज नारळ जर आपण घेतला ना तर 15 रुपये डॅमेज नारळ सांगितलंय त्याने. रेट चांगला आहे ना. डॅमेज नारळ जर आपल्याला काही जर घरामध्ये जर काही चटणी वगैरे काही जर गोष्टी बनवायच्या असतील किंवा जर सर्वात महत्त्वाचा जर का लग्न समारंभ काय जर असेल घरामध्ये प्रोग्राम, त्यासाठी तुटलेला नारळ सर्वात बेस्ट. तर बघा, इकडे चालले विक्री. त्या साईडला तो कप भरलाय, कप प्रत्येकाकडे तसाच आहे. तर इकडे चाललंय, हे बघा, चाललंय, चालला चालला नारळ, चालला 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 चालला, झाला लोड. बघा, तिकडे चालले आले सायकल. तर इकडचा तुम्हाला नजारा दाखवतो. याच्यामध्ये जर तुम्ही बघितला तरी बघा, या साईडला लागला हा असा ढीग आहे. त्या साईडला सेट आउट केलेले आहे, ते सर्व सेट आउट केलेले नारळ आहेत इकडे पण. आणि हा बघा, इकडे पूर्ण हा जो टेम्पो भरून आला आहे, हा राजामुंड्रीचा टेम्पो भरून आलाय. आणि राजामुंड्रीचा जर नारळ बोलला ना तर म्हणजे सर्वात चांगलं बोलतात बरेच जण या साईडला. तर बघा कसा टेम्पो भरलाय. तर हे बघा, हे बघा, हे जे टब भरलेत ना, तर बघा कसे भरले ते टब. तिकडे बघा, लोडिंग पण सुरू झाली. बऱ्याचशा पिशव्या भरलेल्या आहेत त्यांनी आणि या एका पिशवीमध्ये 80 ते 100 नारळ येतात त्या पिशवीमध्ये. आणि इकडे चाललंय खरेदी विक्री. आणि हा बघितला ना तुम्ही तर असा ढीग नारळांचा. हे बघा, आता हे या लेडीजनी पण पायात चप्पल नाही घातले आणि स्वामी बोलतात, स्वामी वगैरे बोलतात. आणि बघा, अजून एक आलाय आणि यांनी पण पायामध्ये चप्पल नाही बघा. तर यांचा उपवास आहे ना, कडक उपवास असतो. लेडीज असो, जेंट्स असो, नियम तेच असतात पूर्ण. आणि हा जो market आहे ना, रस्त्याच्या साईडलाच भरतो. पण हा या मार्केटचा ना टायमिंग सुद्धा आहे, तो लिमिटेड टायमिंग आहे. काही तासातच हा market आहे ना क्लोज होऊन जाईल. आणि market timing?
Market time morning 3:30.
3:30 morning, 3:30. और close timing?
सुनिए सुनिए sir.
Close timing market 9 close, all close हो जाता है. अच्छा, अभी टुडे रेट
32.
32, अच्छा.
Small 26.
26. हा जर नारळ घेतला ना तर 26 रुपये. बघा, तरी नारळ बघितला ना, हा 26 रुपये म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला कमीत कमी 35 रुपयापर्यंत नारळ आता विकला जाईल. तर हा नारळ असा आहे. आणि तो मिनिमम अण्णा, मिनिमम Anna, minimum purchase?
150.
150.
100.
50. हा, टेम्पो में 8000.
8,000.
बघा, 8000 नारळ तर घेऊन आला होता. Daily market?
Daily.
Sunday close? No, no. बघा, अच्छा, सुट्टी नाही आहे ना? हा, सुट्टी नाही. तो काउंटिंग करतोय, त्याच्यामध्ये मी त्याला प्रश्न विचारतोय, त्याच्यामुळे तो थोडासा सांगताना. हा, 365 म्हणजे वर्षभर चालू असलेला market आहे. आणि market चा तुम्ही टाइम तर मी मगाशी सांगितला तुम्हाला मित्रांनो. आणि ही माझी तिसरी व्हिडिओ आहे या market ची आणि या तिसऱ्या व्हिडिओमध्ये सर्वात जो जास्त भाव आहे ना तो आजच्या दिवशी आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये बघायला तुम्हाला मिळते. मागच्या वेळी मस्त भाव होता. तर हा असा असलेला हा नजारा market चा. हे बघा, इकडे चालले तयारी ज्याची त्याची, दुकानदाराची, विक्री विक्री करणाऱ्याची. तिकडे बघा, तो सुद्धा टेम्पो भरून आला आणि तो पण खाली झालाय लगभग आणि तो सर्व संपून जाईल आता. आणि त्या साईडला पण बरेचसे टेम्पो वगैरे आहेत आणि या सर्व रिक्षा आहेत ना, ते दुकानदार घेऊन आलेले आहेत. तर चला मित्रांनो, भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. जर काही जर का तुमचे जर प्रश्न असतील ना, तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा मला, त्याचा उत्तर तुम्हाला 100% दिला जाईल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी नक्कीच कॉमेंटचा मी उत्तर देतोच देतो. आणि इथला जर लोकेशन बोलला ना, तर विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश मधील विशाखापट्टणम. आणि विशाखापट्टणम मध्ये जर बोललं तर इथं हा खूप मोठा असा सर्कल आहे. या सर्कलला बोलतात जगदंबा market, म्हणजे जगदंबा हा इथे एक शॉप आहे, तिथला असलेला लोकेशन. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जिथून ही व्हिडिओ बघता हे जर बघायचं असेल किती किती लांब आहे हा market, तर गुगल मॅपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टच करा आणि बघा जिथून तुम्ही व्हिडिओ बघताय ना तिथून हा market किती लांब आहे ते. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.